नमस्कार, art of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बराच वेळ आपण घरामध्ये पालकची भाजी बनवतो तेव्हा आपल्या घरामध्ये मुलं किंवा मोठेसुद्धा पालकची भाजी खायला कंटाळा करतात. तर आज आपण येथे अगदी सोप्या आणि नवीन पद्धतीने पालकची झणझणीत भाजी तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर येथे मी पालकची एक गड्डी घेतलेली आहे आणि पालक आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पालकची भाजी बनवण्यासाठी शक्यतोवर आपल्याला इथे पालक हा कवडाच घ्यायचा आहे. पालकच्या भाजीचे देठ हे थोडे कवडे असेल तर आपण हे देठसुद्धा भाजीमध्ये वापरू शकतो. पालकची भाजी आपल्याला पूर्ण येथे बारीक कट करून घ्यायची आहे. तर येथे मी पालकची भाजी सुरुवातीलाच कट करून ठेवलेली आहे, म्हणजे आपला वेळसुद्धा वाया जाणार नाही. अशा काही भाज्या बनवत असताना पूर्वतयारी करून ठेवली तर भाज्या ह्या लवकर बनवल्या जातात. कट करून घेतलेली भाजी आपण बाजूला ठेवून देऊ आणि पुढची तयारी करू. तर येथे मी एक मोठा चमचा डाळवं घेतलेला आहे, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि एक मोठा चमचा आपण यामध्ये शेंगदाण्याचा वापर करणार आहे. शेंगदाणे आपल्याला इथे भाजूनच घ्यायचे आहे. आणि एक मोठा चमचा आपण यामध्ये तिळाचा सुद्धा वापर करणार आहे आणि तीळ सुद्धा आपण इथे भाजून घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहे आणि याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला या साहित्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर येथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या टाकून घेऊ आणि लगेचच आपल्याला यामध्ये बारीक कट करून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला पालक तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला पालक तेलामध्ये छान मऊ लुसलुशीत होईल तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा पालक शिजवण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही. पालकमध्ये पाणी असल्यामुळे पालक हा छान मऊ लुसलुशीत शिजला जातो. तीन ते चार मिनिटांमध्येच पालक छान मऊ लुसलुशीत शिजला जातो. फक्त ही भाजी आपल्याला अधूनमधून हलवून घ्यायची आहे, म्हणजे भाजी ही कढईला चिटकायला नको. सुरुवातीला आपण पालक घेतला तेव्हा पालक खूप दिसत होता, पण शिजल्यानंतर पालक हा खूप कमी होतो. पालक छान शिजून नरम झालेला आहे. आता हा शिजलेला पालक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतड झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. आता यामध्ये आपण ठेचून घेतलेला आलं लसूण पेस्ट एक चमचा टाकून घेऊ. ही भाजी बनवण्यासाठी मी यामध्ये लसूणचा वापर जरा जास्तच करणार आहे. लसूणमुळे या भाजीला छान चव येते. लसूण तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण दोन लाल मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा टाकून घेऊ आणि मिरच्या आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर येथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हा कांदा तेलामध्ये छान नरम होईल तोपर्यंत आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. दोन मिनिट तरी आपल्याला हा कांदा तेलामध्ये छान नरम होऊ द्यायचा आहे.
दोन मिनिट झाल्यानंतर कांदा तेलामध्ये छान नरम झालेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता यामध्ये टाकलेला टोमॅटो आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टोमॅटो तेलामध्ये लवकर नरम व्हायला हवा म्हणून आपण यामध्ये अगदी थोडं मीठ टाकून घेऊ. टोमॅटो थोडा नरम होईल तोपर्यंत आपल्याला टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा नरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊ, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर. या भाजीला रंग छान यायला हवा म्हणून आपण यामध्ये एक चमचा काश्मीरी पावडर टाकून घेऊ आणि यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेऊ. आता यामध्ये आपण टाकून घेतलेले सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण कच्चा टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला पाणी सुटते आणि हे मसाले यामध्ये छान शिजले जातात. आणि तुम्हाला हवं तर यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून सुद्धा तुम्ही हे मसाले शिजवून घेऊ शकता. तर सुरुवातीला सुद्धा आपण थोडं यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊ. आणि हा मसाला आपल्याला सारखा सारखा परतून घ्यायचा आहे, म्हणजे कढईला चिटकणार नाही. आता या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण तयार करून घेतलेली पावडर यामध्ये टाकून घेऊ आणि तयार करून घेतलेली पावडर सुद्धा आता आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या मसाल्यामध्ये आपण ही पावडर टाकून घेतल्यानंतर आपल्याला मंद आचेवरतीच हे छान परतून घ्यायचं आहे, नाहीतर हा मसाला जळू सुद्धा शकतो किंवा कढईला सुद्धा चिटकू शकतो. आणि हा मसाला आपल्याला आता तेलामध्ये एक ते दीड मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेली पालकची भाजी टाकून घेऊ आणि आता हे आपण परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता या मसाल्यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये गाठी वगैरे व्हायला नको म्हणून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी ही भाजी तुम्हाला पातळ दिसत असेल पण शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. या भाजीमध्ये आपण शेंगदाणे आणि तिळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही भाजी घट्ट होते. या भाजीला आता आपल्याला एक ते दोन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी शिजून झालेली आहे. तर ही भाजी आपण अशी सुद्धा खाऊ शकतो, पण आपण या भाजीला आता तडका देणार आहे. तर येथे मी पॅन गरम करून यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. या भाजीला आपण तुपाचा तडका देणार आहे, त्यामुळे या भाजीला अजून छान चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलाचा सुद्धा तडका या भाजीला देऊ शकता. तूप हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा लसूणची पेस्ट टाकून घेऊ. या भाजीमध्ये आपण लसूणचा जरा जास्तच वापर केलेला आहे. लसूणमुळे या भाजीला छान असा फ्लेवर येतो. आता आपण येथे गॅस बंद करून घेऊ. तर येथे तूप हे गरमच आहे, त्यामुळे लसूण हा तेलामध्ये छान परतला जाईल. लसूण छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊ, म्हणजे या तडक्याला कलर छान येईल. आणि तयार करून घेतलेला तडका आता आपण भाजीवर टाकून घेऊ. हा तडका आपण भाजीवर टाकून घेतल्यामुळे या भाजीला अजूनच छान चव येते. हा तडका तुम्ही भाजीवर नक्कीच टाकून बघा.
अशी ही पौष्टिक पालकची भाजी लहानपासून तर मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. अशी ही पौष्टिक आणि झटपट बनणारी पालकची भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तुमच्या इथं कोणी पालकची भाजी खात नसेल तर तुम्ही ही भाजी एक वेळेस नक्की करून बघा. चवीला ही भाजी खूप छान लागते. तर येथे आपली अगदी झटपट पौष्टिक पालकची भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.